गोपाळकालासाठी अवघे काही दिवसच शिल्लक राहिले असून गोविंदा पथकांचा सराव अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलाय. तर दुसरीकडे गोविंदा पथकांना आकर्षित करण्यासाठी दहीहंडी आयोजकांकडून पारितोषिकांची घोषणा केली जाते. मुंबईप्रमाणे ठाणे शहरातही मोठ्या उत्साहात दहीहंडी उत्सव पार पडतो. या उत्सवात ठाणेसह मुंबईतील गोविंदा पथकं देखील सहभागी होत असतात. यंदा ठाण्यातील मानाच्या हंडीसाठी लाखोंचं पारितोषिकांची घोषणा करण्यात आली आहे. ठाणे शहरातील टेंभीनाका परिसरात धर्मवीर आनंद दिघे यांनी दहीहंडी उत्सव सुरू केला. त्यांनी या साहसी उत्सवाला एका उंचीवर नेऊन ठेवलं. तेव्हापासून टेंभीनाका येथील धर्मवीर आनंद दिघे यांची दहीहंडी ही मानाची हंडी मानली जाते. प्रत्येक गोविंदा पथकाची ही दहीहंडी फोडण्याची इच्छा असते. त्यामुळे प्रत्येक गोविंदा पथक या हंडीला सलामी का होईना देऊन जातात. यंदाही तोच उत्साह, तीच तरुणाईची धूम, थरांचा थरार आणि गोविंदा रे गोपाळाचा जयघोष, मान्यवरांची मांदियाळी आणि सांगतिक कार्यक्रमांसह भगव्याचा जल्लोष शनिवारी टेंभी नाक्यावर पाहायला मिळणार आहे. हा सोहळा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली साजरा होणार आहे. मुंबईचा जल्लोष आणि उत्साह ठाण्यात आणण्यासाठी धर्मवीर आनंद दिघे यांनी टेंभी नाक्यावरची हंडी मोठ्या जल्लोषात साजरी करण्याचा चंग बांधला. धर्मवीर आनंद दिघे यांच्यानंतर विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही परंपरा कायम ठेवत या महोत्सवाला वेगळं वलय निर्माण करून दिलं. टेंभी नाक्यावरच्या हंडीत बक्षिसांबरोबरच त्याच दिवशी जाहीर केलेली बक्षिसं रोख स्वरूपात देण्यात येऊ लागली. खास मराठमोळा खास आज दिमाखदार सोहळा आणि आकर्षक बक्षीस यामुळे ठाण्यातील ही परंपरा असलेली हंडी ठाण्याची मानाची हंडी म्हणून ओळखली जाते. हा दिमाखदार सोहळा साजरा करताना ठाणे आणि मुंबईतील गोविंदा पथकांकरता प्रत्येकी रोख बक्षिसं तसंच आकर्षक चषक देण्यात येणार आहे. हा दहीहंडी महोत्सव यशस्वी करण्याकरता खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, हेमंत पवार, विधान मंडळाचे माजी नगरसेवक सुधीर कोकाटे, विभाग प्रमुख कमलेश चव्हाण, सर्व शिवसेना पदाधिकारी इत्यादी उपस्थित राहणार आहेत.